सहर्ष स्वागत आहे.
सोडा हा सोळा तारखेचं.
वळवा बापू, गाड्या वळवा.
सर.
भव्य आणि दिव्य या ठिकाणी मैदान संपलं होतं. या मैदानातला फायनलचा फेरा वळा.
बापू,
विठ्ठल सुंदर अशी गाडी खाली पळाय गेले. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस ओमकार गेला आणि त्याच्या बाजूला वडवाडीकरांचा संग्राम. दोन नंबर तासावरती बाबूशेठ माने घरणिके, बाळासाहेब माने घरणिकेकरांचा राजा आणि त्याच्या बाजूला निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर. तीन नंबर तासावरती आहे तुळजाभवानी वसंत आजरा, राजेंद्र माने मार्तड ग्रुप गोळेश्वर यांच्या नावावरती नशीब आजमवलं. सुंदर अशी गाडी पाय गेले, उजला गेला शिवराजबाई इंगले कराड, एस I group Karad आणि रिस्क ग्रुप कराडकरांचा या ठिकाणी लकड आणि त्याच्या जोडला साई सागरला खुणे बारामती याचा या ठिकाणी पक्षा. चार नंबर तासावरती जयश्रीराम प्रसन्न श्रावणी दत्ता शिंदे पटका यांच्या नावावरती नशीब नशीब आजमवलं. सुंदर अशी गाडी पाय गेली शालिग्राम चोरगे मारुगणेवाडीकरांचा स्वामी आणि त्याच्या जोडला गुंडा पवार नांदोळकरांचा सुंदर. पाच नंबर तासावरती राजसाहेब प्रसन्न मोहेश्वर धुमा सुसगाव सुसगावकरांचा बकासूर आणि त्याच्या जोडला सदाशिव कदम मास्तर रेठरेकरांचा महिब्या. सहा नंबर तासावरती शिवताय प्रसन्न सचिन कलसे वाघेरे याच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाय गेले, डावीला गेला पिंटू शेठ मोडक वडकीकरांचा कॉकटेल, त्याच्या जोडला एम एम ग्रुप पेठनाका याचा राजा. सात नंबर तासावरती बडे बाबा बसून शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड याचा सर्जा आणि त्याच्या जुला शिरोडेकरांचा निशान. आठ नंबर तासावरती मोरदरेकरांचा हरण्या आणि त्याच्या जुला देवराज ठेकर यांची बुलेट आणि नऊ नंबर तासावरती गावचा साज कालेकरांचा दबंग आणि सुंदर.
ज्या गाडीचं या ठिकाणी रुस्तुम हिंद केसरी किताब.